जरा टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. धन्यवाद सर.
मालमत्ता कर पाणीपट्टी भरण्यासाठी इथे स्टॉल आहे. जल या प्रभागात आपण जो उपक्रम हाती घेतलेला आहे, या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी या आजूबाजूच्या प्रभागातील सर्व लाभार्थी इथे उपस्थित आले आहेत. या शासन आपली दारी या योजनेमध्ये PM Svanidhi दिव्यांग योजनासाठी.
की आपण अधिकाधिक संख्येने या ठिकाणी यावं. प्रत्येक स्टॉलवरती जे काही लाभ आपल्याला आहेत, उपलब्ध होणार आहेत, त्या योजनांचा आपण लाभ घ्यावा.
धन्यवाद मॅडम. थोडक्यात आपलं मार्गदर्शन या लाभार्थ्यांना आपण केलेलं आहे. या ठिकाणी बहुतांश महिला कर्मचारी या ठिकाणी म्हणजे महिला लाभार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. लक्ष्मी त्यांना विनंती करतो.
Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे मान्यवर सर्वांची नावं घेत नाही आता आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, शासन आपल्या दारी हा अतिशय चांगला उपक्रम केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून प्रत्येक वॉर्डावार्डातून घेतला जात आहे. पूर्वी आपल्याला कुठल्याही कागदपत्रांची आवश्यकता लागली की 10 वेळा शासकीय कार्यालयामध्ये वारंवार चकरा मारायला लागायच्या, परंतु आता शासन स्वतः आपल्या दारात येऊन त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आयुष्यमान त्यांच्या सुरक्षेसाठी संपूर्ण किट उपलब्ध करून दिले जाते. त्याच्यामध्ये हेल्मेट असेल, रक्षा जॅकेट असेल, पाण्याची बॉटल असेल, त्यांना जे साहित्य लागतं असं पूर्ण साहित्य, घरकाम करणाऱ्या महिला असतील त्यांच्यासाठी काही योजना असतील, अशा अनेक योजना या शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या घराघरामध्ये पोहोचत आहे. आपण खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, माननीय पंतप्रधान साहेब यांचा मनापासून आभार मानला पाहिजे. त्यांनी आपल्यासाठी सर्व या योजना आपल्या दारात आणून दिल्या आहेत. तसेच सर्व शासनाचे कर्मचारी, आमचे उपायुक्त मॅडम असतील, त्यांचे सहकारी जगताप साहेब असतील, ते सुद्धा अतिशय मनापासून हा कार्यक्रम प्रत्येक वॉर्डामध्ये राबवत येत आहेत. की बराच वेळ झाले, सर्वजण खोळंबलेले आहेत. पुढचा कार्यक्रम चालू करावा. जय हिंद, जय भारत.
ते घेतलं ना अगोदर, एवढं उशिरा अगोदर घ्यायचं ते महानगरपालिकेचं.
त्या स्कीम वरती आहे, तीच आहे. झालं का?
तरुणांना याच्यात म्हणजे लोन सुविधा आहे, खूप गरजू लोन सुविधा आहे आणि खूप साऱ्या योजना आहेत त्याच्यात, पायावर उभे राहू शकतात अशा खूप साऱ्या योजना ते लोक करतात.